ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहकार टिकण्यासाठी सर्वांनी मदत करावी, गणपतराव पाटील. दत्त भांडारच्या झुणका भाकर केंद्रामधील विस्तारीकरण हॉलचे उद्घाटन. श्री दत्त भांडारच्या झुणका भाकर केंद्रामध्ये ग्राहकांना शुद्ध सकस अन्न चांगल्या मनाने आणि चांगुलपणाने जेवण देण्याचे काम गेली एकोणतीस वर्ष अखंडितपणे सुरू आहे. दिवसेंदिवस ग्राहकांचा विश्वास आणि ग्राहकांची संख्या वाढत असून महाराष्ट्रभर नावलौकिक प्राप्त झालाय. जे समाजाला चांगले आणि उपयुक्त ते करण्याची श्री दत्त भांडारची दृष्टी असून त्याचा ग्राहकांनी फायदा घ्यावा आणि सहकार टिकवण्यासाठी सर्वांनी मदत करावी, असे आवाहन श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं.
श्री दत्त शेतकरी सहकारी ग्राहक संस्था अर्थात श्री दत्त भांडारच्या झुणका भाकर केंद्रामधील विस्तारीकरण हॉल व स्वतंत्र फॅमिली रूमचे उद्घाटन गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. श्री दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार यांनी स्वागत करून म्हणाले, विस्तारीकरण म्हणजे संस्थेच्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे. सहकार वाढला पाहिजे ही स्वर्गीय सारे पाटील यांची भूमिका होती. तीच भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संस्था जोमाने सुरू आहेत. सर्वसामान्यांच्या हितासाठी सरकार जे करू शकत नाही ते सहकाराच्या माध्यमातून होऊ शकतं, हे त्यांनी दाखवून दिलं आहे. ग्राहकांनी भांडारच्या विस्तारित सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. प्राध्यापक मोहन पाटील, डॉक्टर दगडू माने, अंबादास नानिवडेकर यांनी आपल्या मनोगतातून श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध सहकारी व सामाजिक उपक्रमाचा आढावा घेऊन शुभेच्छा दिल्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. सूत्रसंचालन दीपक ढोणे यांनी केलं, तर आभार डॉक्टर राजश्री पाटील यांनी मानले. विस्तारीकरण हॉलसाठी मदत केलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. श्री दत्त भांडारच्या व्हाईस चेअरमन अनिता कोळेकर, अनिल पाटील मानगाव, बाबासाहेब पाटील, नासर पठाण, विजयकुमार गाताडे, जयसिंगपूर उदगाव बँकेचे chairman Suresh Patil, vice chairman Appasaheb Narute, general manager S A Ghorpade, Datta कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सचिव अशोक शिंदे, संचालिका श्रीमती विनया घोरपडे, संजय पाटील, रघुनाथ पाटील, महेंद्र बागे, अस्मिता पाटील, रमेश पाटील, महादेव राजमाने, मुसा डांगे यांच्यासह दत्त उद्योग समूहातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, कर्मचारी व झुणका भाकर केंद्रास भेट देणारे निमंत्रित ग्राहक, मान्यवर तसेच दत्त भांडारमधील सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.